काय आ
तुम्ही मोंड्यातच आहेत ना? मोंड्यातच आहेत ना आज दिवसभर?
दिवसभर काय जेवढे गाडी खाली होस तर आहे.
हा ना, गाडी खाली होस तर.
हा. काय मोठ्या दादा किराणा तर आणलाय.
तरी बी मला काहीतरी आणायचंय.
काहीतरी आणत आहे म्हणजे काय पोट भरतच नाही काय?
जायचं मोठं असतं जरा पोट.
पहिलंच मोठं असतं त्यांचं.
रांगोळी आणायच्यात, रांगोळी.
रांगोळी काय खायची काय?
अहो 100 रुपयात येते की लय मोठी. सगळे कलर आणायच्यात आहे मला संग न्या.
100 रुपयात लय मोठी येते, पण काय करायची ती गोणी भर आणून?
लक्ष्मीच्या टायमाला इथून रांगोळी आणली ना गावाकडे तुम्ही, आता मी आणून देते बघा तुम्हाला रांगोळी.
आ कुठून नेली ती?
इथून तिथं नेलती ना.
मग काय झालं इथून नेली तर? मग काय
मग आता आणा म्हणलं तर काय झालं?
मग आणू ना आता, कवा दिवाळीला लागन ना.
पण आता नवरात्रात लागते ना.
नवरात्रात का कुठं लावा लागते रांगोळ?
मला इथं रोज जाते करायला वाड्यात.
कुठं? वाड्यामध्ये होय, लोक येते जाते ते पायाने मोडीत येत.
आणा म्हणले आणायचं काम नाही, दुसरंच काहीतरी.
तिसरं कसं काहीतरी होईल.
तुम्हाला सांगा.
बया पागलच असतात.
पागलच आहे मी. बायाचं काय पंचायत, मी पागलच आहे. मी तुम्ही म्हणले ना तू येडी, तर मी येडीच आहे, पण मला पाहिजेच ते.
ते तर आहे बाबा, पाहिजे तर आहे. माणसाने घरी यावा का नाही?
100 रुपयापासून बसलं का तुमचं काय येऊ?
अरे 100 रुपये 100 100 करून किती जाते तर नुसते एक वस्तू झाली तो म्हणती 100ची. दुसऱ्या नुसते 100वर भागत का? काय करायला लागली भाजी?
गोबी.
फ्लावर समजा क्या?
ते इथं अद्रक जिरं. पुण्या मला वाटतं पुन्हाच गेलं काय नाही की गावाला लंडन फिंडनला.
काय आणणार रे पुण्याहून?
पुस्तक.
पुस्तक खरे होते.
काय सुधरा नाहीच म्हणा.
पुस्तक पुण्याहून यायला लागलेत ना.
यायला लागलेत का दिल्लीत मला माहिती.